तर एक महत्त्वाची घडामोड लातूरमधून आहे. अगदी रखरखत्या उन्हात पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या नागरिकांवर आता रात्रीचा दिवस करून पाण्यासाठी संघर्ष करण्याची वेळ आली आहे. लातूरच्या औसा तांडा गावातील भीषण दुष्काळामुळे लहानग्यांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनाच पाण्यासाठी रात्र जागून काढावी लागते. रात्र जागून काढल्यानंतर कुठेतरी अगदी एक दोन हंडे पाणी या लोकांना मिळतंय. मात्र हा संघर्ष रोजचाच असल्यानं दुष्काळाला कंटाळून जवळपास तीनशे लोकांनी गाव सोडलंय. औसा तांडा हे बाराशे लोकवस्तीचं गाव आहे. मात्र गावात शासनाकडून एकही बोर दिली जात नाहीये, तर पाण्याचा टँकरही देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे गावातल्या लोकांनीच बोर खोदून पाण्याची सोय केली आहे. मात्र पाणी पातळी खालावल्यानं एका घागरीसाठी, एका हंडाभर पाण्यासाठी रात्रभर बसून पाण्याची वाट पाहावी लागते. त्यामुळे आता तरी सरकार याकडे लक्ष देणार आहे का? रात्रभर पाण्यासाठी जागणाऱ्या या नागरिकांचा हा वनवास संपणार तरी कधी आहे, हाच प्रश्न आहे. रात्री बारा वाजता औसा तांडा गावातून भीषण पाणी टंचाईचा एक्सक्लुझिव्ह आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी औसा तांडा येथे आपण उभे आहोत. या ठिकाणी प्रचंड मोठी जी पाण्यासाठी रांग जी लागलेली आहे, आपण पाहू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घागरी घेऊन लोक रात्रीभर पाण्यासाठी थांबलेले आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण विचारूया. काय सांगाल तुम्ही, आता एवढ्या रात्री सुद्धा इथं पाण्यासाठी थांबले?
पाणीच नाही साहेब, तंड्यामध्ये लई पा- पाण्याची परेशानी आहे, रातभर उभा राहावं लागतंय.
पाण्यासाठी आमचे काही गावातले लोक, काही कमीत कमी दोन तीनशे लोक गाव सोडून गेले पाण्याच्या पाण्याला कंटाळून. म्हणजे सकाळी जर नऊ वाजता, सकाळी सहाला बी येऊन थांबलं तर बारापर्यंत पाणी काही आम्हाला मिळत नाही.
तर सारखं थांबायचं आणि पुन्हा काम कधी करायचं, पोट कसं भरावं साहेब आमचं. या पाण्याचं जर माग जर लागल्यावर आम्हाला हाजरी कोण लावतात?
काय भैया तुझं नाव?
आयुष.
मग पाण्यासाठी आलात की तू? बोल की.
हा.
हम्म पाणी आहे का गावाला तुझ्या?
नाही.
हम्म मग काय सांगशील सरकारला?
नाही. पाणी द्यायचे. इतक्या वेळाने थांबले तरी मला बारी आणलंय पाण्यात.
मग आता रात्री उशीर झाला ही कसं आता?
भरत जाणार आहे आता.
नक्कीच ही परिस्थिती या गावची आहे. त्यामुळे या गावाला टँकरने पाणी पुरवठा करावा किंवा दुसरी काहीतरी पाण्याची उपाययोजना या गावात करावी अशी एकंदरीत या लोकांची मागणी आहे. रात्री बारा वाजले तरी हे लोक पाण्यासाठी रात्रंरात्र जागून काढत आहेत. Vaibhav Balkunde, Zee media, Latur.